मित्रांनो, आपण आलोय वसंतगडला आणि वसंतगडला जाण्याकरता जी वसंतगड या गावातून वाट होती त्या वाटेने मी आलो होतो, पण नेमकं तिथं खडी पसरली होती, खडीकरण चालू होतं, त्याच्यामुळं मला एका तिथल्या व्यक्तीने वाट सांगितली, बेलदरीवरून तळबीडला जावा आणि तळबीडला गेल्यानंतर तिथून आपल्याला किल्ला पाहता येईल. तर मी आलोय आत्ता नाईकबाला. नाईकबा हे बेलदरीच्या गावचं एक देवस्थान आहे आणि डोंगराच्या खिंडीवर आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे.
महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारे अनेक किल्ले आजही सह्याद्रीच्या डोंगर रांगावर उभे आहेत. असाच एक दुर्लक्षित पण अतिशय देखणा आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला किल्ला म्हणजे किल्ले वसंतगड. तर चला मित्रांनो, आज आपण या किल्ल्याच्या अज्ञात वाटेने एका रोमांचकारी प्रवासाला सुरुवात करूया. मी उमाकांत तुम्हाला आज घेऊन जात आहे एका अशा किल्ल्यावर जिथे इतिहासाचे रहस्य आजही जिवंतपणे आपल्याला पाहायला मिळते.
तसे पाहिले तर मी मूळचा कोल्हापूरचा, त्यामुळे करवीर संस्थापिका आम्हाला कायम वंदनीयच. अशाच आमच्या करवीर संस्थापिका श्रीमंत छत्रपती महाराणी ताराबाई साहेब यांच्या मूळ गावी आज आपण जाणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे आपल्या कोल्हापूरच्या करवीर संस्थापिका महाराणी ताराबाई यांच्या गावात.
सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात पुणे बेंगलोर महामार्गाच्या कुशीतच लपलेलं तळबीड.
मी कोल्हापूरवरून भर दुपारी निघालो आणि उन्हातान्हात कराडमध्ये पोहोचलो. ट्रॅफिक जाम लागलं ॲज युज्युअल कराडमध्ये. मग कराडमधून दोन वाटा आहेत. एक आहे ती आहे कराडमधून पुढे यायची उमरज रोडला आणि तळबीड गावातून. ती वाट न पकडता मी वसंतगड या गावातून वर येणार होतो, परंतु वसंतगड गावात आल्यानंतर मला लक्षात आलं की वसंतगडमध्ये मला एकानं सांगितलं तिथं रस्त्याचं काम चालू आहे. तर तिथून मी परत बेलदरेला आलो. बेलदरीतून नाईकबाची खिंड चढून नाईकबा मंदिर करून आलो तळबीड या गावात. आणि आता भर उन्हात किल्ला चढायला सुरुवात करायची आहे. जाऊया. हर हर महादेव.
गावाच्या मध्यावरच हा किल्ला वसलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा केवळ एक किल्ला नाही तर मराठी साम्राज्याच्या शौर्याची आणि संघर्षाची गाथा सांगणारा एक ऐतिहासिक ठेवा आहे. किल्ल्याच्या पायथ्याशीच पोहोचल्यावर तळबीड हे सुंदर गाव आपल्याला पाहायला मिळते. हे गाव आहे मराठा साम्राज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं मूळ गाव. आपल्या करवीर संस्थापिका छत्रपती ताराबाई यांचे माहेर. या किल्ल्याचा इतिहास मोठा रंजक आहे. 12व्या शतकात शिलाहार राजा भोज यांनी या किल्ल्याची निर्मिती केली असे मानले जाते. पण या किल्ल्याला खरी ओळख मिळाली ती छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे.
मी लास्ट टाइम आलो होतो ना त्यावेळेस त्या खिंडीतून आलो होतो. मला आठवतं. त्याच्यानंतर नाही, दोनदा त्या खिंडीतून आलो आहे मी, इकडूनच आलो नव्हतो. ठीक आहे, आज हे पण नशिबात होतं.
सन 1659 मध्ये जेव्हा महाराजांनी अफजल खानाचा वध केला तेव्हा त्यांनी आदिलशाहीकडून हा किल्ला जिंकून घेतला आणि स्वराज्यात सामील केला. हा किल्ला अनेक लढायांचा साक्षीदार आहे आणि त्याच्या प्रत्येक दगडात आपल्याला त्याच्या गौरवशाली भूतकाळाची आठवण करून देतो.
एकेकाळी दख्खनच्या या पठाराच्या भागांवर किंवा दख्खनच्या या प्रदेशावर वर्चस्व ठेवण्याचं काम तळबीडमधला हा वसंतगड करत होता असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
आता पाहूयात वसंतगडाचा इतिहास. कराडजवळच मसूरला सुलतानजी जगदाळे राहत होता. अफजल खान राज्यावर चालून आला त्यावेळी जगदाळे त्यास जाऊन मिळाला. अफजल खानाच्या वधानंतर मराठ्यांनी अचानक छापा टाकून जगदाळेस पकडून वसंतगडावर आणले आणि त्याचा शिरछेद केला.
पुढे जिंजीहून परतल्यावर छत्रपती राजाराम महाराज काही काळ या किल्ल्यावर मुक्कामाला होते. 25 नोव्हेंबर 1699 रोजी औरंगजेबाने हा किल्ला जिंकला आणि त्याला किलीद फतेह म्हणजेच यशाची किल्ली असे नाव ठेवले.
गावातून येणारा जो या मार्गातून मी आलो होतो आणि हा जो आहे तो आहे तळबीड या गावातून येणारा. असे दोन मार्ग आहेत. आणि फायनली आपण पोचलो आहे वसंतगडच्या दरवाजावर. दरवाजाचं बांधकाम जे आहे ते तुटलं आहे बऱ्यापैकी. इथंच गणेश मंदिर एक आहे आणि तिथून आपल्याला वर जायचं आहे. वरती किल्ल्यावर जे काही अवशेष शिल्लक आहेत ते सगळे अवशेष तुम्हाला आठवणीनं दाखवणार आहे.
तर 1706 मध्ये मराठ्यांनी परत हा किल्ला जिंकून स्वराज्यात घेतला आणि त्यानंतर सन 1818 मध्ये शेवटी वसंतगड इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्यानंतर किल्ल्याची तोडफोड झाली. त्यांनी तोफा आणि सुरुंग लावून वसंतगडाचे बलदंड उत्तरी प्रवेशद्वार उद्ध्वस्त केले. तळबीड गावातून पायवाटेने गडमाथ्यावर प्रवेश केल्यानंतर आपल्याला गडावर गणेश मंदिर, हनुमान मंदिर या गोष्टी सुरुवातीलाच पाहायला मिळतात.
किल्ले वसंतगडच्या प्रवेशद्वारातून आत जातोय आणि सुखद प्रसंग आहे. त्रास झाला थोडासा वर चढताना, कारण की भर उन्हाचा आलो आणि ऑलरेडी भरपूर फिरून आलोय त्याच्यामुळं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, आज जेवलोच नाही, <laughs> फक्त 1 लिटर दूध बस. तर गडाच्या जो पायऱ्यांचा मार्ग आहे तो अशा पद्धतीचा आहे आणि इथून वर जाताना जो मनात आनंद होतो ना, बस यार, ग्रेट. हर हर महादेव. दरवाजातून वर आल्यानंतर इथं बरोबर दरवाजाच्या बाजूला थोडीशी उंचावर हनुमानाची मूर्ती दिसते. ही मूर्ती आपण पाहायची.
डाव्या बाजूने चालायला सुरुवात केल्यानंतर गडाची सलग भग्नावस्थेत असलेली तटबंदी पाहायला मिळते. दक्षिणेकडील बुरुजाजवळ कातळात कोरलेले एक टाके आहे. तिथून पुढे तटबंदीतील शौचकूप पाहायला मिळतात. तटबंदीवरून तसेच आपण दक्षिणेच्या टोकावर गेल्यानंतर एका बुरुजाजवळ पोहोचतो. इथून पुढेच तुम्हाला गणेश खिंड पाहायला मिळते, ज्या खिंडीतून आपल्याला वसंतगडावर येण्याचा मार्ग दिसतो. या बुरुजावरून वसंतगड गावाचा आणि कराडच्या कोयनेच्या खोऱ्याचा बराच प्रदेश दृष्टिक्षेपात येतो.
बजरंगबली हे प्रत्येक गडावर विराजमान झालेले आपल्याला दिसतात. आपली गडरक्षणाची देवता आहे ती.
तिथून तसंच चालत मागच्या बाजूला पश्चिमेकडे गेल्यावर पश्चिमेला एक बलदंड बुरुज पाहायला मिळतो. इथून कोयनेचे संपूर्ण खोरे आणि बेलदरे, साकुर्डी ही गावे पाहायला मिळतात. याच भागात एक भुयारी मार्ग देखील आहे.
माते माझ्यासोबत कुठं चाललीस? केव्हापासून फॉलो करते यार काय मला ही. किल्ले वसंतगडमधील जे चंद्रसेन महाराजांचं मंदिर आहे तिथं पोहोचतोय आता. इथे एक स्वागत कमान आहे, ग्रामपंचायत किल्ले वसंतगड, भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत म्हणून. वसंतगडाच्या वाड्याचे अवशेष इथं पाहायला मिळतात. इथे एक शिवलिंग आहे, इथे एक मंदिराचे बांधकाम आहे आणि इथं वाड्याचे अवशेष आहेत. किल्ले वसंतगडच्या माथ्यावर आपण आलोय. चंद्रसेन महाराजांचं इथं मंदिर आहे, ते मंदिर पाहायचं आहे. वाड्याचे अवशेष इथं आपल्याला पाहायला मिळतात. इथं एक शिवमंदिर आहे आणि नंदीची सुबक मूर्ती आहे. हे पहा ना, नंदीचं मुंडकं आणि शिंग तुटलेत आणि गणपतीची मूर्ती जी दिसते आपल्याला.
याच ठिकाणी एक राम मंदिर पाहायला मिळते. या चंद्रसेन महाराजांच्या मंदिराचे वैशिष्ट्य असे की हे चंद्रसेन महाराज म्हणजेच रावणाचा भाचा, रावणाची सुप्रसिद्ध बहीण शूर्पणखा यांचा पुत्र. या मूर्तीचे दोन्ही हात तुटलेले आहेत. याबद्दलची आख्यायिका अशी आहे की शूर्पणखेचा पुत्र चंद्रसेन याने याच डोंगरावर शंकराची घोर तपश्चर्या केली. अर्थात भगवान भोलेनाथ लगेच प्रसन्न झाले. त्यामुळे त्यांनी तपश्चर्येवर प्रसन्न होऊन शंकरांनी त्यांना खडग दिले. प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण वनवासात असताना या भागात आले होते. त्यांनी या खडगाचे तेज पाहून लक्ष्मणाने ते उचलले आणि त्याची धार पाहण्याकरता बाजूच्या झाडीत चालवले. याच झाडीत चंद्रसेन तपश्चर्येला बसले होते आणि त्यामुळे त्यांचे दोन्ही हात कापले गेले, अशी माहिती इथं सांगितली जाते. या मंदिराच्या समोरच मोठी दीपमाळ आहे. त्याखाली काही भग्नावस्थेत असलेल्या मूर्ती आणि वीरगळी पाहायला मिळतात.
नमस्कार, तुमचं नाव पूर्ण?
नमस्कार, माझं नाव दिलीप शंकर गुरव,
ओके, तुम्ही इथले मुख्य गुरु तळबीडचे.
मुख्य तळबीडचे आहे मी.
ओके, मग इथली पूजा अर्चा तुम्ही करता सगळं.
तळबीडचे. हां, पूजा आरती आमच्याकडे असते.
मग चंद्रसेन महाराजांबद्दल मला थोडी माहिती पाहिजे होती, कारण असं ऐकलंय की मूर्तीला हात नाही आहेत.
हात नाही, पाशाला नाही, हात नाही.
हा, मी पाहिलं ते हात नाही आहेत, तर त्याचं रिझन काय, म्हणजे कारण काय त्याचं?
काय इथं रावणाचा भाचा आहे, सुर्पनखीचा मुलगा, सुर्पनखीचा मुलगा आहे चंद्रशेखर.
कुणाचा? अच्छा, शूर्पणखेचा मुलगा चंद्रसेन महाराज.
तपश्चर्याला बसले होते तिथे.
ओके,
इथं बांबूचं रोप तयार झालं साईडनं त्यांच्या.
बर बर बर.
बांबूचं रोप तयार झाल्यानंतर राम लक्ष्मण त्या काळात आले होते.
ओके,
लक्ष्मण आल्यानंतर परत ते सत्र हातात मिळालं त्यांच्या लक्ष्मणच्या.
बर बर
ती कसं चालते ते त्या कळकीच्या बेटावर चालवायला गेला.
बर बर बर.
ती देवाला हात तुटले, इथं नाक पाय नाही तुटलं.
अच्छा, नाही येत, म्हणजे अवयव तुटून पडलेत असे.
हो तुटलं
पण ते कशामुळे, म्हणजे ते शस्त्रामुळे?
शस्त्रामुळे. ती जाणून नाही केलं त्यांनी.
अच्छा,
तलवार कशी चालते ती चालते ते बघायसाठी गेलं झालं.
तलवार कशी चालते ते बघायला गेले आणि त्याच्या ह्याच्यात झालं ते.
पण ती परत तसं झालं, रामा परत लक्ष्मण म्हणला माझ्यातनं असं असं झाले. मग रामानं परत वरदान दिले चंद्राचं महाराज भावी भक्त येतील बा.
बर, चंद्रसेन महाराजांना. ओके.
पण कर्नाटकपासून माणूस येते देवा लांब.
हा, खूप लांबून येतात, मी बघितलं. आता पण ग्रुप एक आला होता, तो पण कोल्हापूरचाच होता वाटतं.
हा, कोल्हापूरचं आहे.
बरेच लांब लांब भक्त येतात.
हो,
मग यात्रा वगैरे कधी असते?
यात्रा चैत्र महिन्यात असते एखाद्या
चैत्र महिन्यात. मग त्यावेळेस खाली आणि इथं दोन्हीकडे होते. खाली मंदिर आहे चंद्रसेन महाराजांचं.
बांधले खाली पैशाला बांधले.
हा, पायथ्याला ते पाहिलं मी.
हो, ती म्हाताऱ्या माणसाची वर चढा येत नाही, ते बांधले.
हा, चढा येत नाही त्यांना बांधले. पण माझे हा इथं आले माझे.
इथं आल्याशिवाय नाही. शासन काठी येते ते भरपूर, 15 एक काठी येते शासन काठी इथं वर.
बर, सासनकाठी येते म्हणजे ज्योतिबासारखे.
हो हो, ज्योती बाजार शबीन निघतो इथं मोठा
अरे वा, ग्रेट. इथं काय वरती येतात सगळे?
वर वर येत.
हा, तरीच ते हे पाण्याची सोय वगैरे केलेली आहे.
हो
माझे मित्र आहेत टीम वसंतगड म्हणून, तर ती वसंतगडासाठी काम करतात.
हा हा, येते ते कोल्हापूरवाले येते.
हा, ती येतात इकडं. तर तुम्ही बघतो इथली पण बरीच म्हणजे दातेगडचा ग्रुप आहे किंवा वसंतगडचा ग्रुप आहे, त्यांनी बरंच स्वच्छता वगैरे केली, चांगला केलाय किल्ला.
हा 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 हा.
आता पहिल्यापेक्षा खूप चांगला वाटला मला, बऱ्याच वर्षांना आलो. नमस्कार दादा, आपल्या सोबत आहेत किल्ला फिरायला आलेले गडप्रेमी.
माझं नाव श्री रामचंद्रन शिवे. मी वसंतगडावरती छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी कंटिन्यू येत असतो वसंतगडावरती. फिरण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत नाही का, शिवाजी महाराजांच्या काळातल्या बऱ्याच गोष्टी आहेत. तर प्रत्येक जणांना नाही का असं प्रत्येकाच्या मनात यायला पाहिजे की
गड किल्ले आपले फिरले पाहिजेत.
हां, गडकिल्ल्यावर येण्यासाठी त्यांच्या मनात हे झालं पाहिजे हो.
आता तुम्ही काय माहिती किल्ल्यावर इकडं?
हो, मी कायम असतो, सारखा असतो, कायम आठवड्यातनं सारखा असतो.
गाव कुठलं तुमचं?
मी वाघाव.
अच्छा, वाघावचे तुम्ही.
वाघाव.
बस.
आणि किल्ला कसा वाटला तुम्हाला?
किल्ला हा एकदम मस्त आहे आणि तटबंदी बी आता चालू आहे थोडं काम, बांधकाम, हा बांधकाम बी चालू आहे.
बांधकामाचं काम चालू आहे.
आता बरेच तिकडं ते रोपवे वगैरे बसवलंय तिकडे खाली, ते आता चालू आहे बऱ्यापैकी काम.
टीम वसंतगडनं पण खूप चांगलं काम केलंय किल्ल्यावर.
हो.
याच्या आधी सुद्धा दातेगडच्या टीमचं मी पाहिलंय काम. आता टीम वसंतगडनी पण खूप चांगल्या पद्धतीने किल्ला स्वच्छता मोहीम हातात घेतलेली आहे आणि तुमच्याकडूनच म्हणजे तुमच्यासारख्या गडप्रेमींकडून किल्ला स्वच्छ ठेवला जावा एवढीच अपेक्षा. Thank you, आभार आहे.
ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. अच्छा, श्रीराम दादांबरोबर मी आता चाललोय किल्ल्याचा पश्चिमेचा दरवाजा पाहायला. पश्चिमेकडे किल्ल्याचा एक दुसरा दरवाजा आहे जो बेलदरे गावाकडे ओपन होतो. आणि आपण जे सुरुवात केली म्हणजे आपण वर आलो ते आलो तळबीड या गावातून वर. हे दोनच दरवाजे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त वसंतगडच्या बाजूला एक वाट फुटलेली आहे, म्हणजे तटबंदी तुटली आणि तिथून तो खाली दरवाजा, म्हणजे दरवाजा नाही आहे, खाली वाट जाते. बहुधा तिकडं आजूबाजूला कुठंतरी एखादं छोटंसं प्रवेशद्वार असावं किंवा छोटा गुप्त दरवाजा असावा, चोर दरवाजा वगैरे. कारण की वसंतगड किल्ल्याचं नाव वसंतगडवरून ठेवलंय, तर डेफिनेटली त्या बाजूला एखादं बाहेर पडण्याचा मार्ग असेल असं मला वाटतंय.
तिथून पुढे गेल्यावर उजव्या हाताला गडाचे पश्चिम महाद्वार पाहायला मिळते. हे महाद्वार गोमुखी बांधणीत बांधले गेलेले आहे.
हा आहे किल्ल्याचा पश्चिम दरवाजा. याला नाईकबा दरवाजा असं देखील म्हणलं जातं. माझ्या मागे जो तुम्ही पाहताय हा आहे नाईकबा दरवाजा. हा दरवाजा पश्चिम दरवाजा म्हणून देखील ओळखला जातो किंवा याला नाईकबाच्या डोंगरला जोडल्यामुळे नाईकबा दरवाजा असं देखील म्हटलं जातं. या बाजूला म्हणजे माझ्या पुढच्या बाजूला जे आहे ते बेलदरी गाव आहे, माझ्या मागच्या बाजूला किल्ला वसंतगड आहे आणि ते I think ती तासवडीची MIDC ना,
तासवडी MIDC.
MIDC. आणि हा परिसर इथून मी आलो मगाशी. दरवाजाचं बांधकाम बघा किती भक्कम आहे, अजून देखील अप्रतिम आहे. दरवाजाची पुरातन बांधणी तुम्ही पाहू शकता. दरवाजातून उंबऱ्याच्या खालून गडावर साचलेलं पाणी बाहेर पडण्याची वाट केलेली आहे आणि गडावरच्या या दरवाजाच्या एका खांबावर इथं बजरंगबली कोरलेले आहेत आणि बहुधा राक्षस असावा, कुणाला तरी तुडवलंय.
अशा पद्धतीनं पश्चिम दरवाजा म्हणजेच नाईकबा दरवाजा पाहून आपण गडावरून परतीच्या मार्गाला लागणार आहे. आपल्याला श्रीरामदादांनी हे सगळं दाखवलं याच्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि इथून आपण निघतोय आता. पश्चिमेच्या बुरुजावर आम्ही चाललोय. हा शेवटचा पॉईंट राहिला होता. बुरुजाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या तुम्ही पाहू शकता, बऱ्याच मोठ्या आहेत, साधारण 1.5-1.5 फुटाच्या आहेत आणि त्या पायऱ्या चढून तुम्हाला बुरुजावर यावं लागतं.
हे पाहिल्यानंतर तसंच मागे येताना दोन तलाव पाहायला मिळतात. एक आहे कोयना तळे तर दुसरे कृष्णा तळे. ही दोन तळी उन्हाळ्यातही आपली तहान भागवतात. इथल्या एका तलावाच्या शेजारीच 4-5 समाध्या पाहायला मिळतात. बऱ्याच दिवसांपासून या समाध्या कोणाच्या आहेत याबद्दल माहिती नव्हती, परंतु रिसेंटली श्री आशिष डुबल यांच्या लेखातून या समाधीबद्दल माहिती कळाली. ती अशी: सिद्धोजी डुबल दुसरे हे उंब्रजच्या लढाईत धारातीर्थी पडले. छत्रपती शाहू महाराजांनी चरेगाव हे त्यांच्या वीरमरण आणि मराठा साम्राज्यात केलेल्या पराक्रमासाठी इनाम म्हणून दिले. मच्छिंद्रगड, सदाशिवगड आणि कराड प्रांत जरी मुघलांच्याकडे गेला असला तरीही वसंतगड मात्र मराठ्यांनी 1707 मध्ये परत स्वराज्यात आणला. त्याचे किल्लेदार कृष्णाजी पंत प्रतिनिधी होते. गडावर कृष्णाजी पंतांनी बाळोजी डुबल आणि शिदोजी डुबल यांना गडाची असामी आणि राहायला वाडा दिला. बराच काळ डुबल मंडळी ही गडावरच राहत होती आणि इथूनच मुघल प्रांतावर ते स्वाऱ्या करू लागले.
स्वरूपजी यादव देशमुख हे मुघलांना सामील झाले होते. डुबलांचे कराडचे ठाणे व उमरज ठाणे स्वरूपजींनी त्यांच्याकडून काढून स्वतःकडे घेतले. दरम्यान त्यांच्यात युद्ध झाले. युद्धात शिदोजी डुबल धारातीर्थी पडले. गनिमांनी त्यांचा शिरकाप केला. त्यांचे शिर घेऊन मराठी सैन्य गडावर परतले तेव्हा त्यांच्या पत्नी त्यांच्या शिरासोबत सती गेल्या. त्यांच्याच या समाधी. अशी माहिती आशिष डुबल यांच्याकडील डुबल करीना आणि दस्तावेज यामध्ये सापडली. गडावरचे हे भव्य दोन तलाव पाहिल्यानंतर उत्तर टोकावरील बुरुजाकडे तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येते, हा बुरुज प्रचंड मोठा आहे. या बुरुजाकडून चंद्रसेन महाराजांच्या मंदिराकडे येताना वाटेत तुम्हाला एक भव्य वाड्याचे अवशेष देखील पाहायला मिळतात. आणि पुढल्या झाडीत भग्नावस्थेतील काही वास्तू तर चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. हे सर्व अवशेष पाहिल्यानंतर आपण चंद्रसेन महाराजांच्या मंदिराकडे प्रवेश करतो आणि आपली गडफेरी पूर्ण होते. संपूर्ण गड फिरायला 1.5 ते 2 तास लागतात. गडावर मुक्काम करायचा असेल तर चंद्रसेन महाराजांच्या मंदिरात आपल्याला करता येतो. गडावर पिण्याच्या पाण्याची सोय आहे. सध्या टीम वसंतगड यांच्यामार्फत किल्ल्यावर डागडुजीची आणि स्वच्छतेची मोहीम चालू आहे. टीम वसंतगड यांनी वसंतगडला पूर्वीचे वैभव प्राप्त करून देण्याचा जो वारसा चालवला आहे तो खरंच उल्लेखनीय आहे. आपल्या घरातून दर रविवारी येऊन किल्ला स्वच्छ करायचा ही सोपी गोष्ट नाही. त्यासाठी जिद्द, चिकाटी आणि महाराजांची शिकवण गरजेची असते. याबद्दल टीम वसंतगडचे कार्य खरोखरच उल्लेखनीय आहे. वसंतगड हा एक किल्ला नाही तर तो आपल्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा एक मौल्यवान भाग आहे. जर तुम्हाला इतिहासाची आवड असेल आणि निसर्गाच्या कुशीत शांत क्षण घालवायचे असतील तर एकदा या किल्ल्याला नक्कीच भेट द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक ठिकाणांबद्दल जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन प्रवासात.